विशाळ गडावरील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात, हिंसक घटनेप्रकरणी एकवीस आरोपी अटकेत, जिल्हा प्रशासन पोलिसांचे अपयश. राज्य शासन, प्रशासन आणि पोलिसांनी कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची योग्य खबरदारी गांभीर्याने घेतली नसल्याने विशाळगडची घटना घडली, हे जिल्हा प्रशासन व पोलिसांचे अपयश आहे, असा आरोप खासदार शाहू छत्रपती यांनी केला आहे. संभाजीराजे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर हिंसाचार झाला, त्याचा निषेध करतो. मंगळवारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करणार आहोत, असेही ते म्हणाले. संभाजीराजेंना अटक करावी, विशाळगड तणाव प्रकरणाला संभाजीराजे छत्रपती हे जबाबदार आहेत, असा आरोप मुस्लीम समाजाने केला. कोल्हापूर. विशाळगड अतिक्रमण हटवण्याच्या आंदोलनावेळी झालेल्या हिंसक घटनाप्रकरणी एकवीस आरोपींना अटक करण्यात आल्याचे पोलिसांनी सोमवारी सांगितले. दरम्यान गडावरील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात झाली आहे. विशाळगड अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी रविवारी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. यावेळी हिंसक वळण लागून विशाळगडच्या पायथ्याशी मोडतोड करण्यात आली. नागरिक, पोलीस अधिकारी यांच्यावर दगडफेक, धक्काबुक्कीचे प्रकार घडले. या प्रकरणी एकवीस आरोपींना व्हिडिओ फुटेजच्या आधारे अटक करण्यात आली. उर्वरित आरोपींची या माध्यमातून ओळख पटवण्याचे काम सुरू आहे, असे सांगण्यात आले. या प्रकरणी सोमवारी एकवीस जणांना अटक करून न्यायालयात हजर केली असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. हे गुन्हे दाखल होत असताना माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात उपस्थित राहत या कारवाईस विरोध केला. दरम्यान विशाळगड येथील अतिक्रमण हटवण्यास सोमवारी सुरुवात झाली. सुमारे पस्तीस अतिक्रमणे हटवण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.